सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
विजय जाधव यांच्या शिवार कादंबरीस महाराष्ट्र साहित्य परिषदेचा ग. ल. ठोकळ पुरस्कार. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे यांच्या वतीने BURUNGWADI तालुका पलूस येथील प्रसिद्ध कथा कादंबरीकार श्री विजय जाधव यांच्या शिवार या कादंबरीस ग. ल. ठोकळ पारितोषिक पुरस्कार प्रदान करण्यात आला. माधव कौशिक, ज्येष्ठ साहित्यिक व अध्यक्ष, साहित्य अकादमी, नवी दिल्ली यांच्या हस्ते व ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे यांच्या अध्यक्षतेखाली SM Joshi hall, Pune येथे पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. मानपत्र, शाल, श्रीफळ, रोख रक्कम असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. विजय जाधव ब्रह्मानंद विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक असून नाती रक्ताची हा कथासंग्रह, कृष्णाकाठच्या महापुराचे वास्तव मांडणारी पाऊसकाळ ही प्रसिद्ध कादंबरी, तर क्षारपड जमिनीच्या प्रश्नावरील शिवार ही कादंबरी प्रसिद्ध आहे. विनोदी कथाकथन व्याख्यानांच्या माध्यमातून समाजमनावर विचार आणि संस्कारांची पेरणी करण्याचे कार्य ते अविरतपणे करीत आहेत. यावेळी साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी, प्रमुख कार्यवाह सुनीता राजे पवार, अंजली कुलकर्णी, विनोद कुलकर्णी, डॉक्टर पुरुषोत्तम काळे आदी मान्यवर उपस्थित होते. या पुरस्काराबद्दल त्यांचे ग्रामस्थ, माजी विद्यार्थी व साहित्यिक परिवाराकडून अभिनंदन करण्यात येत आहे.
पीठावरती पाचारण करते. विजय धोंडीराम जाधव ग्रामीण भागामधून आलेले लेखक आहेत. विजय धोंडीराम जाधव यांना त्यांच्या मनोविकास प्रकाशनानं प्रकाशित केलेल्या शिवार या ग्रामीण कादंबरीसाठी ग. ल. ठोकळ स्मृती पुरस्कारानं गौरवित केलं जाणार आहे. जागतिकीकरणानंतर ऊस शेतीनं निर्माण केलेल्या प्रश्नांचा चौफेर वेध त्यांनी या कादंबरीमध्ये घेतला आहे. अतिशय सुंदर कादंबरी आहे शिवार. विजय धोंडीराम जाधव. वेगवेगळ्या भागामधनं लेखक आलेले आहेत पुरस्कार घेण्यासाठी. त्यानंतर.